बाबा काय हे अरे मुंबई मध्ये काय आतंकवादी घुसलेत काय कसलं गाड्या अरे मुंबई मध्ये मराठे आले मराठे शेतकरी गरीब गोर गरीब कष्टकरी मजूर आणि असलं काय आलंय मारता काय मराठ्यांना आता गोळ्या घालता अशा काय ते का काय भाऊ भाऊ काय ते काही नाही बोललो मी दूर धूर दूर आहे का उत्तर द्यायला तयार नाही त्यांची नाही त्यांना आदेश देत त्यांची बिचाराची काय चूक आहे अजून काय काय आणलंय मारायला आम्हाला मराठा मारायला अजून काय काय आणलं इथं काय हे काय मागं काय नाही यांची काय चूक आहे ह्यांची चूक नाही नाही अरे आपलं वाटूल करू दे आता काय आपल्याला मारतो काय मग आपल्याला आता पाचलं काय आणलं मग धूर झालाय बोकांडे बसलाय नाही काय मग धूर नाही का सर्व मराठा समाजाला आव्हान आहे असं कुठलंच कृत्य करू नये की ह्यांना एखादा चान भेटाव शंभर टक्के काल पाटलांनी सांगितले सगळ्यांनी शांत राहा आणि शांत राहा सगळ्यांनी काय म्हणणं आहे बरोबर आहे खर तर मराठा इतिहास संयमी आहे की अठ्ठावन्न मुख करणारा मराठा समाज आहे टाचणी तर आवाज येईल असं मराठा समाज आहे पण त्यांच्या संयमाचा अंत पाहू नका गेल्या कित्येक वर्षापासून मराठ्यांच्या लेखनावर अत्याचार होते पण त्या अत्याचाराच्या विरोधात मनोज दादा सारंगी पाटला सरकार निष्कलंक माणूस लढतोय आणि त्याच्या पाठीमागं महाराष्ट्रातल्या प्रत्येक उमरातला एक मराठा या ठिकाणी सरकारला दाद मांडण्यासाठी आलाय आणि तुम्ही या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून या मराठा समाजावर दबाव आणण्याचा प्रयत्न करा दारुंगोळ्याच्या गाड्या या ठिकाणी आणून आम्ही दहशतवादीत का आम्ही आतंकवादीत का आम्हाला मारण्यासाठी या गाडी आणल्यात का लक्षात द्या अंतरवली सराटीत माझ्या बाई माऊलीचं जे रक्त काढलंय ना त्याचे परिणाम तुम्ही बोगताय पण आता जर मराठ्यांच्या केसाला जर धक्का लागला ना अख्खा भारत पेटून उकल तर मित्रांनो तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणात सरकारने मुंबईत फौज तयार ठेवली आहे ते पण फक्त मराठा आंदोलकांना घाबरवण्याकरिता व त्याच्या जागी जर सरकारने पिण्याचे पाणी खाण्याची व राहण्याची योग्य सोय केली असती तर आंदोलकांना एवढा त्रास सहन करण्याची गरज नसते व आज आंदोलकांना पिण्याचे पाणी अन्नाचा कण व पावसापासून बचाव करण्यासाठी छतसुद्धा नाही आहे या सरकारने पूर्णपणे सर्व आंदोलकांना पळून लावण्याचा डाव रचला आहे व हे आंदोलन मोडून टाकण्याचा प्रयत्न करत आहे वारे सरकार